मी एक आता नाव घेऊ का नको माहित नाही, पण मी ऑलरेडी ज्या ऍक्टरवर को ऍक्टर म्हणून काम केलं, ज्या प्रोडक्शन मध्ये नंतर मी मालिका केली, तेव्हा चित्रपट येताना त्याने आधी मला सिलेक्ट केलं. डायरेक्ट मी म्हटलं, अरे ऑडिशन घे. अरे नाही, तू काम तर मला माहितीये, तूच हवी आहेस या रोलला वगैरे वगैरे. Advance आला, तारखा ठरल्या, मी माझ्या नाटकाच्या 2 डेट ऍडजस्ट केल्या प्रयोग म्हणजे त्या फिल्मच्या शूटसाठी. आणि मग नंतर मला बाईक की कॉर्डिनेशनचा फोनच येईना. म्हटलं काय असं काय ऑफ वाटतंय, कोणी काही सांगत नाहीये कधी आहे, किती वाजता आहे कॉल टाइम वगैरे. तर मी फोन केला, तर त्यांच्या प्रोडक्शन टीम पैकी म्हणाले, ते ऍक्च्युली काय झालं माहितीये का, त्यांना ना नोन फेस हवाय, तर आम्ही तुम्हाला रिजेक्ट करतोय. तर म्हटलं हे आत्ता सांगते, माझ्या नाटकाचे 2 प्रयोग ऍडजस्ट केलेत मी ते करू शकले असते, मला न घेण्याचा प्रॉब्लेम नाही, त्याला काहीतरी एक सिस्टीम हवी, पद्धत हवी. एवढ्यावर नाही थांबलं. मला दुसऱ्या दिवशी फोन आला, म्हणाले ते जे Advance जे पैसे दिले होते, मी म्हटलं आयदर प्रोड्युसरला नाहीतर जो दिग्दर्शक मित्र आहे माझा त्याला फोन करायला सांगा, तर मी देईन, नाहीतर मी नाही देणार. कुणाचाच नाही आला. नंतर इव्हेंच्युअली तो माझ्या मैत्रिणीनेच रोल केला, प्राजक्ता माळीनेच केला. तर मला तेच म्हणते, कोणी काय करावं याच्यावर माझं कधी काही म्हणणंच नसतं. प्रत्येकाच्या नशिबात जे असतं ते त्याला मिळतं. माझ्या नशिबात अनन्या नाटक होतं, हिंदी मालिका होती, ते मला असंच मिळालं सहज. तर पण जी पद्धत असते ना ती मॅटर करते. आणि मला असं वाटतं प्रत्येक ऍक्टरचा रिस्पेक्ट ठेवलाच पाहिजे. मग तो किती छोटा आहे मोठा आहे हे बघून नाही. मी पाहिलंय मोठ्या ऍक्टर समोर झुकून बोलणारे लोक लहान ऍक्टर्सशी बोलताना अरेरावी करून बोलतात, माज दाखवतात, टँट्रम दाखवतात. तर मला असं वाटतं हे जे आहे ना, हे कुठेतरी सिस्टीम मधलं बदललं पाहिजे.
मला असं वाटतं त्यासाठी तुम्ही माणूस म्हणूनच चांगलं असणं खूप गरजेचं आहे थोडंफार.
हा, मे बी तो तिथे तुम्ही माणूस म्हणून कसे आहात ते कळतं.